नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कर्जत जिल्हा अहिल्यानगर माननीय श्री विजय काका तोरडमल यांच्या मित्रपरिवारानं आयोजित केलेल्या कुस्ती मैदानामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती, फार जुनी कुस्ती, 2012-13ची कुस्ती असेल, तुम्ही पाहिली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पैलवान गणेश शेळके कोरेगाव आणि त्याच्या प्रतिस्पर्ध्याचं नाव तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. फार चांगली कुस्ती झालेली आहे, तुफानी कुस्ती झालेली आहे. पैलवान गणेश शेळके यांच्या कुस्त्या मी मागच्या काही दिवसांपूर्वी आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला टाकलेल्या आहेत. अजून तुम्हाला त्यांच्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. नगरमध्ये काही झालेल्या कुस्त्या आहेत आणि कर्जतच्या काही कुस्त्या आहेत. अनेक पैलवानच्या, गणेश शेळकेच्या एकट्याच्या नाही, अनेक पैलवानच्या कुस्त्या तुम्हाला आपली कुस्ती यूट्यूब चॅनल आणि प्रशांत भागवत फेसबुक पेजवरती पाहायला मिळणार आहे. तर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील एक कुस्ती पैलवान आबा सूळ सातारा जिल्हा विरुद्ध संदीप गरुड पुणे जिल्हा, अत्यंत तुफानी कुस्ती झालेली आहे. माती गटातील ही फायनलची कुस्ती आहे, ती सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. फक्त एकच विनंती, आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कारखाना हिरेगाव
ये फोटो परत.
यांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होतो. एक नंबर कुस्तीचे पैलवान संतोष शिंदे यांच्याकडून 1000 रुपये विनोद मुरकुटेसाठी. आणि शेवटच्या दोन कुस्त्यासाठी माननीय डमडरे साहेबांनी 1-1 हजार रुपयाचं बक्षीस विजेत्यासाठी रोख दिलेलं आहे. डॉक्टर साहेबांकडे जमा केलेले दोघांना दोन कुस्त्याचे 1-1 हजार रुपये असे 2000 रुपये डॉक्टर साहेबांकडे डमडरे साहेबांनी जमा केले. ऋषिकेश दांडे मैदानात येऊन जावा. ऋषिकेश दांडे आणि पुऱ्या उंचीचा ऋषिकेश दांडे मैदानात आलेला दांडेवाडीचा पैलवान, सुप्रसिद्ध पैलवान बाप्पाजी दांडेचा चिरंजीव आहे.
सुरेश काका कुलते, कैलासवासी सुरेश काका कुलतेंचे चिरंजीव सचिन कुलते साहेबांच्या हस्ते ऋषिकेश दांडेचा सन्मान झालेला आहे. आणि या व्यायामशाळेला सुरुवात करायची ठरली, हे कुस्ती संकुल उभारायचं ठरवलं तोरडमल कुटुंबियांनी. आणि मग जागेचा प्रश्न होता आणि मग जागेसाठी विचारणा झाली. विनायकराव बापू रणसिंग, सुदामराव रणसिंग, सुरेश काका कुलते, ॲडव्होकेट हरिश्चंद्र महामुनी या मान्यवरांनी ठरवलं आम्ही जागा द्यायला तयार आहोत. आणि यांनी 5 गुंठ जागा दान दिली या कुस्ती संकुलला. अशी दानशूर मंडळी, म्हणून तर हे कुस्ती संकुल सर्वांच्या आधाराने उभं राहिलेलं आहे. 1000चं बक्षीस आहे. गणेश शेळके तांबड्या लांगेचा उजव्या पायाला निकाल धारण केलेला. मैदानात लढतोय दिनेश गवळी, बार्शीचं पोरग आहे आणि पाट्याला लागलेला गणेश यांनी कब्जा घेतलेला. दिनेशचा कब्जा गणेशकडे आलेला आहे. उजवा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात दिनेश गवळी आणि मैदानामध्ये सरपंच म्हणून काम पाहतायत कोल्हापूरचे प्राध्यापक वसंत पाटील. विनोद बोरकुटे आपलं बक्षीस घेऊन जावा. मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला आहे. राजमुद्रा केसरीचा मानकरी आहे, शिवराय केसरीचा मानकरी आहे. उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतला आपल्या वजन गटाचा चॅम्पियनशिप विजेता गणेशने कब्जा घेतलेला आणि जो विजय होईल त्याला डमडरे साहेबांचं 1000 रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती करा, कब्जा झाला म्हणजे कुस्ती न व्हा, पुढची कार्यवाही पाहिजे, गती पाहिजे. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. गतिमान युग आहे, कॅम्प्युटर युग आहे आणि बॅक थ्रो.